आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा शहरासह तालुक्यातील शेतकऱ्यांनी पोळा उत्साहात साजरा केला. तालुक्यात पावसाळा कमी स्वरूपात असल्यामुळे कभी खुशी कभी गम जाणवत होता. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांना आजच्या दिवशी आराम देऊन त्यांची पूजा करण्यात आली. सकाळी बैलांना स्वच्छ पाण्यानं अंघोळ घालून शिंगांना रंगरंगोटी करण्यात शेतकरी मालक सालदार दिसत होते. आपल्या लाडक्या सर्जा राजाला आकर्षक फुगे, माळा, रंगांनी सजवलं होतं. त्यानंतर दुपारून शहर आणि गावातून वाजत गाजत काढण्यात आलेल्या शर्यतपटू राजपाल नरेंद्र पाटील यांचा रुबाब आणि शंभू ही बैलजोडी शिंदखेडा शहरातील ह्या मिरवणुकीचे खास वैशिष्ट्य ठरले. नेहमीप्रमाणे गांधी चौकात बैलपोळा निमित्त रिंगण घालत असते, परंतु यावर्षी काही प्रमाणात शेतकऱ्यांचा निरुत्साह दिसून आला. कमी पावसामुळे शेतकरी हतबल झाला असला तरी वरुण राजाकडे शेतकरी पोळा सणाच्या दिवशी वाट पाहत असतो, पण पोळा सण हा बिना पावसानं तसाच निघून गेला. शासनानं शेतकऱ्यांचं होणारं नुकसान पाहता शिंदखेडा तालुका दुष्काळी तालुका जाहीर करावा अशी मागणी या निमित्तानं दिसत होती. गाव शहरातून मिरवणूक काढल्यानंतर बैलांना पुरणपोळी, गोड पदार्थ, धान्य खाऊ घालून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या सणाच्या निमित्तानं शहरातील बैलांची मिरवणूक बरोबर कॉलनी परिसरातील राजपाल नरेंद्र पाटील यांचा रुबाब आणि शंभू या बैलाची शिंदखेडा शहरातून डीजेच्या तालावर भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. हे शहरातील विशेष वैशिष्ट्य ठरले. या मिरवणुकीत शर्यतपटू रुबाब आणि शंभूचे मालक राजपाल नरेंद्र पाटील, गोकुळ फकीरा रावते, गंगाराम कोळी, बिलाखेड चाळीसगाव, बारामती येथील प्रतीक साळुंके, वैभव साळुंके, कुमार साळुंके यांनी खास हजेरी लावली. सोबत अनिकेत पाटील, राकेश पवार, गोलू तमखाणे, हर्षल जैनसह शिंदखेडा शहरातील मित्र परिवार सहभागी झाला होता. सदर शर्यतपटू रुबाब यानं तालुक्यातील खलाणेसह पेनगाव, खरजाई, बारामती असे महाराष्ट्रात शर्यतीतून विजयाचा मान कायम राखलाय. या निमित्तानं शिंदखेडा शहराचं नाव महाराष्ट्रात उंचवण्याचा मोठा वाटा आहे. सदर रुबाब बैल हा लाखोंच्या किमतीत मालकाकडून मागितला जात असल्याचं मालकांनी सांगितलंय, परंतु या बैलामुळे आमचे कुटुंबाचे नव्हे तर शिंदखेडा तालुक्याचं नाव रोशन केलंय, म्हणून किंमत कितीही असो पण या रुबाबचा रुबाब आम्ही कायम तेवत ठेवू असं सांगितलंय.
नमस्कार, मी राजपाल नरेंद्र पाटील, शिंदखेडा राहणार. बैल आपला शर्यतीचा आहे, रुबाब नाव आहे त्याच्यावाला आणि गोर पण आहे आपलं, शंभू नाव आहे याच्यावाला. हे दोघं बिनजोडसाठी शर्यतीसाठी जातात. हे आता हे बारामतीहून आलेले आमचे मित्र आहे. हे चाळीसगावहून आलेले मित्र आहे, पण हे आमचे ड्रायव्हर आहेत ते तिथं चाळीसगाव त्यांच्याकडे रुबाब राहतो. हे बारामतीहून स्पेशल रुबाबसाठी इथं पोळा बनवण्यासाठी आलेले आहे.
आता ते जे सांगते रुबाबबद्दल ते आमचे शंकर शेठ सांगते.
बैल म्हणजे कसं आहे, बैल एकदम शांत आहे. बैल पोळा करण्याचं कारण एकच आहे, बैल पळतोय आणि बैलाची कुठं अजून चर्चा नाही या भागात. त्यामुळे बैल आमच्या बारामतीला असतो, पुण्या भागात असतो तीन फेरीच्या मैदानात. बैल काय दोन्ही खांदी बैल कडनं पळतो, त्यामुळे काय विषय नाही. बैल एकदम शांत आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे हे माणूस म्हणजे एकदम संयमी व्यक्तिमत्व माणूस आहे. ते आमचे एक गोकुळराव चाळीसगाव, त्यांनी एक आमचं ह्यांचं आणि आमचं कॉन्टॅक्ट करून दिलं, तेव्हापासून बैल आमच्या येतोय.
आपला शिंदखेडा तालुका, धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका हा दुष्काळग्रस्ती भाग समजला जातो. परंतु यावर्षी पावसाने पाहिजे तसा हजेरी लावली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये थोडीशी नाराजी आहे. तर आणि पोळा हा सण महाराष्ट्रातील प्रसिद्ध सण आहे, परंतु पहिल्यासारखा पोळा हा साजरा होत नाही आणि बैलांची संख्या थोडी कमी झालेली आहे. त्यामुळे थोडासा शेतकरी नाराज आहे. पण थोडासा पाऊस पडल्याने आता शेतकऱ्याला थोडासा दिलासा मिळाला आहे. परंतु शासनाने पाहिजे तसं लक्ष दिलेलं नाही. अशी शासनाने लक्ष द्यावं अशी शेतकऱ्याची इच्छा आहे.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.